जय हिंद. मी Brig Hemant Mahajan. सव्वीस तारखेपासून तर अठ्ठावीस किंवा ती एकोणतीस तारखेपर्यंत एक अतिशय मोठा उत्सव होतो आहे मुंबईमध्ये, ज्याचं नाव आहे मॅरिटाईम इंडियन मॅरिटाईम वीक दोन हजार पंचवीस. म्हणजे भारताचा जो महासागरी व्यापार आहे त्याविषयी हा एक सेमिनार होतो आहे. हा सेमिनार याच्यामध्ये पंतप्रधान हजर होते, मुख्यमंत्री होते आणि जवळजवळ सत्तर देशांचे प्रतिनिधी या समारंभाकरता, या सेमिनार करता तिथे प्रेझेंट होते. तर आपण थोडक्यात विश्लेषण करू की महासागरी मेरिटाईम लीडर्स ग्लोबल कॉन्क्लेव्ह, मी रिपीट करतो, मेरिटाईम लीडर्स ग्लोबल कॉन्क्लेव्ह जे मुंबईत झालं होतं, जे जे मुंबईत झालं एकोणतीस तारखेला, ज्या ज्याच्यामध्ये पंतप्रधानांनी भारताला संबोधन केलं, तर त्यामध्ये नेमकं काय झालं आणि येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे. लक्षात असावं की भारताला जवळजवळ सात हजार सहाशे किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि भारताच्या समुद्र किनाऱ्यावरती तेरा मोठी बंदरं आहेत आणि दोनशे लहान बंदरं म्हणजे पोर्ट्स आहेत. मोठी बंदरं म्हणजे जसं आपण म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आहे किंवा लहान बंदरं म्हटलं तर तिथे डिगी डिगीला आहे, याच्याशिवाय सिंधुदुर्गला बंदर आहे. म्हणजे अशी बंदरं आहेत की ज्याच्यामधून परदेशाशी सुद्धा आपल्याला व्यापार करता येतो. आपण ज्या वेळेला ग्लोबल शिपिंग किंवा शिपिंग विषयी ज्या वेळेला बोलतो किंवा मर्चंट नेव्ही विषयी बोलतो तर त्याच्यामध्ये तीन चार मुद्दे हे कव्हर केले जातात. एक तर तुमच्या देशाकडे बंदरं म्हणजे पोर्ट्स मोठी आणि छोटी कशी आहेत. नंबर दोन, ही बंदरं किती आधुनिक आहेत, म्हणजे या बंदरामध्ये एखादं जर जहाज आलं तर ते किती दिवसामध्ये त्याला अनलोड केलं जातं किंवा त्याला भरलं जातं. नंबर तीन, हे झाल्यानंतर ज्या वेळेला तिथून जो माल असतो तो देशाच्या आत जातो तर तिथे तिथे रस्ते किती चांगले आहेत. नंबर चार, तुमचं जे व्यापार आहे तो व्यापार तुमच्या बोट तुमच्या मर्चंट नेव्हीमधून किंवा तुमच्या स्वतःच्या शिप्समधून किती होतो, किती परदेशामधल्या शिप्समधनं होतो. नंबर पाच, याच्यामध्ये जे काम करणारे लोक आहेत त्याला आपण खलाशी म्हणायचं किंवा मर्चंट नेव्हीचे लोक म्हणायचे, ते त्याच्यामध्ये भारतीय किती आहेत. आपण जर हे सगळे जे मानक जर बघितली तर आपल्याला असं दिसतं की आपल्या देशाला एवढा मोठा समुद्र किनारा असून सुद्धा आपली समुद्र किनाऱ्याची जी आपण उपयोग करायला पाहिजे तो आपण फारसा केला नव्हता. आपण जर थोडक्यात इतिहास बघायचा म्हटला तर साठ आणि सत्तरच्या दशकामध्ये आपले जे समुद्र किनारे होते ते स्मगलिंग म्हणजे तस्करी करण्याचे मोठे अड्डे बनलेले होते. आपल्याला आठवत असेल की सत्तरच्या दशकामधले जेवढे मोठे स्मगलर्स होते, हाजी मस्तान असो की दाऊद इब्राहिम असो वगैरे हे सगळे कोकणच्या किनारपट्टीवरती किंवा वेस्टर्न किनारपट्टीवरती होते. आणि स्मगलिंग एवढं वाढलं होतं की आपल्याला नंतर एका नवीन सागरी दलाची स्थापना करावी लागली, ज्याला भारतीय तटरक्षक दल म्हणतं. आणि आपण आपल्या सागरी समुद्रा किनाऱ्याचं रक्षण करण्याकरता भारतीय नौदलाला काम दिलं, पोलिसांना काम दिलं, परंतु आपल्याला आपलं रक्षण हे कधीही करता आलं नाही. प्रचंड प्रमाणामध्ये स्मगलिंग व्हायचं. आणि या इतिहासामधला जो सर्वात निच्चांक होता तो म्हणजे सव्वीस अकराचा जो मुंबईवरती हल्ला झाला होता, दहशतवादी हल्ला, याविषयी सगळ्यांना कल्पनाच आहे. म्हणजे समुद्र किनाऱ्याचा दुरुपयोग झाला, चांगला उपयोग काही झाला नाही. परंतु जसं दोन हजार चौदा पासून समुद्र किनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती होते आहे, तर दोन शब्द तिथे वापरले जातात. एक आहे सागरमाला, दुसरा आहे भारतमाला. सागरमाला म्हणजे काय? आपल्या किनारपट्टीवरती जी पोर्ट्स किंवा जी बंदरं आहेत त्यांना अत्याधुनिक करायचं. तर Jawaharlal Nehru trust port port trust आहे, हे अत्याधुनिक अत्याधुनिक झालेलं आहे. आणि अशी आता काही अशी नवीन पोर्ट बांधण्यात आलेली आहे की जी अत्याधुनिक आहे. पहिले जर एखादं जहाज जर आपल्या बंदरामध्ये आलं जे एन पी टी मध्ये किंवा मुंबईमध्ये, तर त्याला सात किंवा आठ दिवस लागायचे त्या शिपवरचं सामान काढण्याकरता आणि त्या शिपवरती सामान भरण्याकरता. आता हे दोन दिवसामध्ये होतं. आणि गुजरातच्या किनारपट्टीवरती तर काही अशी बंदरं आहेत, मुद्रा वगैरे, की जिथे आठ नऊ तासामध्ये जहाजाला खाली केलं जातं. तर म्हणजे जहाजां जे आपल्या बंदरांचं मॉडर्नायझेशन आहे ते आता पुष्कळ वाढलेलं आहे. दुसरं असं की आपण जो व्यापार करतो, आपला पंच्याण्णव टक्के व्यापार जो आहे तो समुद्राकडनं होतो आणि दुर्दैवाने त्याच्यामधला फक्त पाच किंवा सहा टक्के व्यापार हा भारतात बनलेल्या शिप्समध्ये होतो, म्हणजे शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया वगैरे. म्हणजे आपली व्यापार करणारी जहाजं जी आहेत ही परदेशामधली आहेत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण आपण आपल्याकडे जहाज बांधण्याचे जे कारखाने होते ते कधी सुरू केलेच नाही. आपल्याला आठवत असेल की छत्रपतींच्या काळामध्ये काही जहाज बांधण्याचे कारखाने सुरू झाले होते, परंतु नंतर समुद्रपट्टी समुद्र किनाऱ्याकडे कोणी लक्ष दिलं नाहीये. आता सरकार इथे मोठ्या प्रमाणामध्ये जी जहाज बांधणारे जे ट्रेडिशनल देश आहे, म्हणजे कोरिया आहे, जपान आहे, युरोपमधले स्वीडन वगैरे देश आहे, त्यांच्या मदतीने भारतात जहाज बांधणी ही सुरू करतायत. त्याच्याशिवाय आपल्याला माहिती असेल की जो समुद्राचा व्यापार होतो तो कंटेनर्स मधून होतो. कंटेनर म्हणजे काय?
आपण जर कधी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती गेला असाल तर आपल्याला अनेक मोठे मोठे ट्रक दिसतात, ज्याच्यामध्ये लोखंडाच्या पेट्या असतात आणि या पेटीची साईज वीस मीटर बाय तीस मीटर अशी असते आणि त्याच्या आत सामान ठेवलं जातं. तर आज ऐंशी नव्वद टक्के जो व्यापार होतो तो कंटेनर्समध्ये होतो. दुर्दैवाने हे कंटेनर्स भारतात बनत नाही आणि जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के कंटेनर्स जो भारत वापरतो आपल्या आयाती करता आणि निर्याती करता हे चीनमधून येतात आणि जवळजवळ दहा हजार कोटी रुपयाहून जास्त पैसे आपण कंटेनर्स भाड्याने घेण्याकरता खर्च केलेले आहेत. तर आता कंटेनर्सना सुद्धा भारतात बनवणं हे इंडियन मॅरिटाईम वीक मध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे आणि असं वाटतं की पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये भारताला लागणारे कंटेनर्स हे भारतामध्येच बनतील. आपल्याला आठवत असेल तर काल किंवा परवाच भारताचे जे पेट्रोलियम मिनिस्टर आहेत हरदीप सिंग पुरी यांनी जाहीर केलं होतं की भारत मोठ्या प्रमाणामध्ये कच्चं तेल हे आयात करतो आणि मग या कच्च्या तेलाला आपल्या रिफायनरीजमध्ये त्याला साफ करून पेट्रोल आणि डिझेल म्हणून त्याला विकलं जातं. तर नव्वद पंच्याण्णव टक्के जे तेल आपल्याकडे मोठ्या व्ही एल सी सी म्हणजे व्हेरी लार्ज क्रूड कॅरियर्स मधनं येतं, या सुद्धा सगळ्या परदेशी आहेत, भारतीय कंपन्या नाहीत. आता आपण पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये बहुतेक आपलं जे तेल आहे, कच्चं तेल, तेलाविषयी मी बोलतो आहे, तर ते भारतामध्ये ते जे व्ही एल सी सीज आहेत ते भारतामध्ये बनवले जातील. याच्याशिवाय आपण जर बघितलं तर आपली जहाजं किती आहेत की जी भारताच्या तिरंग्या झेंड्याच्या खालती काम करतात, तर आपला म्हणजे भारताच्या व्यापारामध्ये सुद्धा वाटा दहा अकरा टक्क्याहून कमी आहे आणि जागतिक लेवलला तो तो तर तो एक टक्क्याहून कमी आहे. म्हणजे आपल्याला जहाजं केवळ आपल्याकरताच बनवायची नाही, आपल्याला आपले कंटेनर्स फक्त भारताकरताच बनवायचे नाही, तर ते आपण जगाकरता सुद्धा बनवायला पाहिजे. त्या दृष्टीने आता आपण मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही या गोष्टी भारतात बनवणं सुरू कर केलेलं आहे. नेक्स्ट पॉइंट जो येतो तो म्हणजे मॅन पॉवर, की जे खलाशी या मर्चंट नेव्हीच्या शिप्स वरती असतात, याच्यामध्ये मात्र भारताची प्रगती बऱ्यापैकी होती. मर्चंट नेव्हीमध्ये जवळजवळ जगामधले बारा ते तेरा टक्के जे खलाशी आहेत ते भारतीय आहेत. म्हणजे ही परंपरा आपल्याकडे आहे, परंतु ही संख्या आता असं मानलं जातं की जवळजवळ दीड ते दोन लाख भारतीय हे वेगवेगळ्या परदेशी कंपन्यांमध्ये काम करतात. तर याची संख्या पुढच्या काही वर्षामध्ये वाढून पाच किंवा सहा लाखाहून जास्त होणार आहे, ज्यामुळे आपल्याला अनेक भारतीय वेगवेगळ्या शिपिंग कंपनीजमध्ये काम करताना दिसतील. तर ती म्हणजे त्याच्यामुळे आपल्या युवकांकरता मोठ्या प्रमाणामध्ये जॉब्स क्रिएट होतील. याच्याशिवाय तो नेक्स्ट मुद्दा येतो की जर तुमचं सामान बंदरामध्ये आलं तर तिथून त्याला समजा तुम्हाला घेऊन जायचं आहे पुण्याला, घेऊन जायचं आहे मद्रासला किंवा इतर ठिकाणी, तर त्याकरता आपल्याला रस्ते लागतात. तर त्याकरता भारत सरकारचा जो भारत माला नावाचा प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सगळ्या बंदरांना आपल्या मोठ्या शहरांशी महामार्गाच्या जाळ्यामुळे जोडलेलं आहे. तर याच्यामुळे आपली कंटेनरची वाहतूक ही अतिशय फास्ट होऊ शकते. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक कंटेनर जो मुंबईच्या बंदरातनं निघायचा आणि जर त्याला मद्रासला तामिळनाडूमध्ये जायचं असायचं तर त्याला एकवीस ते बावीस दिवस लागायचे. परंतु आता आपण जे त्यांचं फास्ट मुवमेंट जी सुरू केलेली आहे त्याप्रमाणे आता सहा ते सात दिवसामध्ये हे कंटेनर्स आता मुंबईपासून तर स्ट्रेट अवे मद्रासपर्यंत पोहोचू शकतात. तर ही एक मोठी क्रांती आहे, कारण जेवढी जास्त दिवस कंटेनर्सना रस्त्यावरती प्रवास करा करायला लागतो तेवढा त्याच्यावरती खर्च जो आहे तो जास्त होतो. म्हणून कमीत कमी वेळामध्ये आपण त्या कंटेनर्स आपले पाठवू शकलो एका जागेवरनं दुसऱ्या जागेकडे, तर आपला जो व्यापाराचा खर्च आहे तो कमी होईल. तर भारतमाला प्रोजेक्टमध्ये आपल्याला माहिती आहे की एक महाराष्ट्राचे सुपुत्र नितीन गडकरी यांनी जे महामार्गाचं जाळं निर्माण केलेलं आहे ते फारच उत्तम आहे. आपण जर बघितलं असेल तर जे एन पी टी पासून आपण स्ट्रेट अवे अटल बिहारी वाजपेयी सेतू आहे त्याच्यावरती येऊ शकतो. त्याच्यावरनं आपण सरळ मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे तिथे येऊ शकतो आणि तिथून आपण अतिशय वेगाने इतर ठिकाणी प्रवेश करू शकतो. आणि जर महाराष्ट्राच्या आत जायचं असेल तर अजून मोठे रस्ते आपल्याला तयार आहेत, याची आपल्याला माहिती आहे. जो रस्ता मुंबईपासून नागपूरला जातो वगैरे, तर त्याच्यामुळे कंटेनर्सची जी मुवमेंट आहे ती आता फास्ट होते आहे. म्हणजे आता आपण आपल्या किनारपट्टीवरती जे आपल्या बंदरांचं आधुनिकीकरण मोठ्या प्रमाणामध्ये करतो आहे, त्याच्यामुळे कमीत कमी वेळामध्ये बंदरामध्ये सामान लोड किंवा अनलोड केलं जाऊ शकतं. दुसरं, भारताची जी नाविक आहेत त्यांची संख्या वाढते आहे. नंबर तिसरं, आपण काही मोठी मोठी बंदरं निर्माण करतोय आणि याच्यामध्ये महाराष्ट्राकरता एक अतिशय महत्वाची बातमी आहे की पालघरच्या जवळ वाढवान नावाची जागा आहे, तिथे जगातलं सर्वात मोठं कंटेनर पोर्ट जे आहे ते बनत आहे. पाच ते दहा वर्ष लागतील. तर याच्यामुळे आपलं सामान लोड आणि अनलोड करण्याचा वेग अजून हा कमी होईल. म्हणजे भारताने केवळ व्यापार स्वतःकरताच करायला नको, भारताने मोठ्या प्रमाणामध्ये जो आपला माल आहे तो परदेशामध्ये सुद्धा विकायला पाहिजे. आणि याकरता आपले पोर्ट्स म्हणजे बंदरं, आपले रस्ते हे अजून जास्त अत्याधुनिक व्हायला पाहिजे. आणि याच्यामध्ये एक महत्वाचा अजून मुद्दा असा आहे की जगामध्ये मोठ्या मोठ्या कंटेनर्स मधून सामान हे आणलं जातं, कारण जेवढा मोठा कंटेनर असतो तेवढी वाहतुकीची जी किंमत असते ती कमी होते. पण आपल्याकडे असे मोठे कंटेनर्स घेऊ शकणारी अशी बंदरं नाहीत. म्हणजे आपल्याला कल्पना पाहिजे की कारण त्याकरता तुम्हाला खोल पाण्याची बंदरं लागतात, ती आपल्याकडे नाहीत. तर आपण दोन गोष्टी करतो आहे. एक तर केरळामधलं एक मोठं बंदर आहे, तिथे आता आपण मोठ्या कंटेनर्स मधून लहान कंटेनर्स मध्ये सामान जे बदली करायचं ते करण्याकरता त्या बंदराचा विकास हा करण्यात आलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर आपल्याकडे जे अंदमान निकोबार आयलंड्स आहेत, अंदमान आणि निकोबार त्याच्यामधलं जे शेवटचं आयलंड आहे त्याला ग्रेट निकोबार आयलंड म्हणतात, तर तिथे भारतातला सर्वात मोठा ट्रान्सशिपमेंट जो हब आहे तो तिथे तयार होतो आहे. म्हणजे केवळ भारताकरताच नाही, इतर देशांना ज्यांना मोठ्या कंटेनर्स मधून लहान कंटेनर्स मध्ये सामान बदली करायचं आहे, ज्याच्यामुळे ते लहान कंटेनर्स त्यांच्या देशाच्या बंदरामध्ये जाऊ शकतील, तर ते काम भारताच्या पोर्ट्समध्ये हे होऊ शकतं. हा एक मोठा फायदा आहे. तर ही पण प्रगती आपण मोठ्या प्रमाणामध्ये करतो आहे. याच्याशिवाय आपण म्हणजे त्याला म्हणायचं की ग्रीन पोर्ट्स तयार करतोय, म्हणजे हायड्रोजनच्या मदतीने काम करणारे पोर्ट्स, सोलरच्या मदतीने काम करणारे बंदरं वगैरे. तर या सगळ्यामुळे आपली ही जी प्रगती आहे ही जास्त चांगली होईल. तर सागरमाला असो की भारतमाला असो की भारतीय शिपिंग असो की भारतीय पोर्ट्स असो, या सगळ्याची जी प्रगती आहे ही वेगाने होते आहे. आणि याकरता मोठे मोठे कार्यक्रम जाहीर करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड प्रगती पण झालेली आहे. परंतु मला खात्री आहे की आता हे जे जवळजवळ मला वाटतं, जर तुम्हाला आकडेवारी सांगायची म्हटली तर तुम्हाला मी आकडेवारी वाचून दाखवतो. ही आकडेवारी दोनशे वीस हजार कोटी, मी पुन्हा रिपीट करतो, दोनशे वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या समुद्र किनाऱ्यावरती होणार आहे. तर हे एक अतिशय चांगली बातमी आहे. आपण फक्त महत्वाचं काय आहे की ही गुंतवणुकीचा जो स्पीड आहे तो वेगाने व्हायला पाहिजे, तिथे काम जे आहे ते वेगाने व्हायला पाहिजे, तिथे कुठलेही अडथळे यायला नको, ज्यामुळे आपल्या समोर लक्ष काय पाहिजे, आपली बंदरं, आपली किनारपट्टी, आपला व्यापार, आपली माणसं ही जगामधली सर्वोत्कृष्ट बनतील, त्याच्यामुळे भारताचा जो व्यापार आहे हा वेगाने वाढेल. मग तो इम्पोर्ट्स म्हणजे आत येणारा व्यापार असो किंवा एक्सपोर्ट्स म्हणजे बाहेर जाणारा व्यापार असो, असं झालं तर भारत एक महासागरी नावाचा एक मोठा देश बनेल, हे या हा जो उपक्रम आहे याच्यामधून सांगितलं जात आहे. आणि कालच याविषयी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी भाषण केलं. मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केलं. सत्तर इतर देशांचे प्रतिनिधी तिथे हजर होते आणि अनेकांनी इथे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्याचं ठरवलेलं आहे. तर मला खात्री आहे की हा जो मॅरिटाईम वीक आहे, महासागरी आठवडा जो आहे, याच्यामध्ये आपला किनारपट्टी अत्याधुनिक होईल, ज्यामुळे आपला व्यापार वाढेल, ज्यामुळे आपली आर्थिक प्रगती जी आहे ती अजून वेगाने होईल. मी इथेच थांबतो. जय हिंद.